बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजचा विषय आहे भगवान विष्णूंची तीन अपरिचित रूपे. परमशांती. बेहदचे बापूजी भगवान विष्णूंबद्दल आपल्याला पारलौकिक ज्ञान प्रदान करत आहेत. बापूजी म्हणतात, परमशांती, आज मी माझ्या सर्व विश्वधारी विश्वकल्याणकारी बेहदच्या आत्म्यांना भगवान विष्णूची अनेक रूपे कुठे वास करतात याबद्दल ज्ञान प्रदान करणार आहे. जो भगवान विष्णू आहे तो ब्रह्मांडाचा पालनहार आहे. जो भगवान महाविष्णू आहे तो महाब्रह्मांड म्हणजेच गॅलेक्सी आकाशगंगेचा पालनहार आहे. जो परम महाविष्णू आहे तो युनिव्हर्सचा पालनहार आहे. तो युनिव्हर्सच्या केंद्रभागी निवास करून अनंत कोटी गॅलेक्सीजला अनंता अनंत गॅलेक्सीचे संगोपन करत असतो. असे परम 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 महाविष्णू आहे. महाविष्णू जो वेगवेगळ्या ब्रह्मांडात राहून समस्त मल्टिव्हर्सचे संगोपन करत आहे. अशा प्रकारे ब्रह्मांडात जो विष्णू आहे तो त्याच्या नाभी कमळातून ब्रह्माची रचना करत असतो. ब्रह्माची रचना करून ब्रह्माद्वारे सृष्टीचे सृजन करवून घेत असतो. विष्णू ब्रह्माद्वारे सृजन करवून घेतात आणि संगोपन ते स्वतः करतात. तसेच शंकराद्वारे विनाश होत असतो. त्यांना ब्रह्मांडाचे त्रिदेव असे म्हटले जाते. असे अनंत कोटी ब्रह्मांड आहेत. अनंत कोटी ब्रह्मा विष्णू शंकर आहेत. तर विष्णू एक साधारण रूप आहे. महाविष्णू अनंत कोटी ब्रह्मांडाचा पालन करता आहे. म्हणजे गॅलेक्सीचा रचनाकार तो गॅलेक्सीच्या मध्यवर्ती भागात असलेल्या परमधामामध्ये निवास करत असतो. महाविष्णू त्या बाहेरील आवरणामध्ये राहून अनंत कोटी ब्रह्मांडाचे संगोपन करत असतो. अशा प्रकारे युनिव्हर्समध्ये देखील अनंता अनंत गॅलेक्सीचे संगोपन तो करत असतो. तर संगोपन करण्याचे काम भगवान विष्णूचे आहे. भगवान विष्णू येथे ब्रह्मांडात जी विष्णुपुरी म्हटले जाते तिला गोलोक देखील म्हणतात, तिथे निवास करतो. ही विष्णुपुरी ब्रह्मापुरीच्या वरती आहे. विष्णुपुरीच्या वरती शिवपुरी आहे. शिवपुरीच्या वर परमधाम आहे. जे विष्णूचे भक्त आहेत ते तेथे गोलोक विष्णुपुरीत जात असतात. महाविष्णूचे महाभक्त महाविष्णुपुरीमध्ये जात असतात. जे खूप पॉवरफुल आत्मे असतात ते महाविष्णुपुरी म्हणजे युनिव्हर्समध्ये देखील जात असतात.
कारण इथेच मध्यवर्ती भागामध्ये परम महाविष्णू निवास करत असतात. अशा प्रकारे मल्टीवर्सची देखील शंभर कलेची परम महाविष्णुपुरी आहे. तर शंभर कलेच्या परम महाविष्णुपुरीमध्ये देखील समस्त मल्टीवर्सचे संगोपन केले जाते. ते तिथे जातात तर असे वेगवेगळ्या श्रेणींचे विष्णूंचे अवतार असतात. बेहदच्या ब्रह्मांडात बेहदच्या कलेच्या ब्रह्मांडांचे संगोपन करणारे बेहदच्या कलेचे विष्णू देखील आहेत. ते सर्व प्रत्येक ठिकाणी जिथे ब्रह्मांडाची रचना होत असते, मग ते बेहदच्या कलेचे असो, शंभर कलेचे असो, पाचशे कलेचे असो किंवा मग हजार कलेचेही असो, कुठेही असो, तिथे सर्व संगोपन करणारे विष्णूच म्हटले जातात. भगवान विष्णूचे काम हे संगोपन करणेच आहे. परमशांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।